आलं तुमचं दाजी जेवायला. वाजले ते 2:30, 2:30 वाजता सुट्टी घेतली आज.
ते भावा बहिणीनं बरं का काम चाललंय. आता थोडं काम होतं तर आता थोडं म्हणजे थोडं करून जाऊ म्हणजे थोडं राहिलं होतं. अजून लय बरंच काम आहे. टायमिंग झालं जेवायचं आता 2:30 वाजले.
मी त्यांच्यावर जेवायची ते म्हणून आल्या तो हटकून उशिरा.
तुला काय झालं, जेवायचं होतं काय माझी वाट बसली?
हा? अहो हाय जवळ म्हणून बसली.
आता लांब काम असल्यावर कसं जेवून बसते आरामशीर, तेव्हा नाही सांगावं लागेल मला.
मग लांब असल्यावर, जवळ असल्यावर नको बाई जेवायला.
हा
तर बघा हे असं आहे.
आता एक आहे जवळ काम म्हणून मी येतोय घरी. आता काम लांब असल्यामुळे मला डबा न्यावा लागतो ना.
द्या की मग तिकडे कडे वर का ते मग खा की मग परत तसंच पळावं लागेल. कापलं बाया हो का आज मी बीटरूट खावा बाया बीटरूट.
खराब होत आहे म्हणलं आपलं बाबा बहिणीनं टाकाव खाऊन ते डायरेक्ट मग कचरा पेटीत जात.
नाही हो काय पण कोण कधी आहे कचरा पिठीत फेकलं हो?
चार आणले होते मी, चार कचरा पेटीत गेलत मागच्या ह्याच्या मागल्या महिन्यात.
हा, कधी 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 आणलं होतं? हो, मग कधी आणलं? किती खोटं बोलता हो तुम्ही.
अरे मागल्या महिन्यात आणलं होतं की चार आणलं होतं मी.
हो, कोण मी होते का तेव्हा?
वाचीन किंवा नच्चीन टाकून
कुठे होते? हो का, तुम्ही काय बी सांगू नका बरं का.
आचीन किंवा नच्चीन ते प्रश्न नाही माझा, पण मी मग सांगतोय तर आणलं होतं फ्रीज मधलं बघतोय तर गडाप.
पण मी होता तिथं बीटरूट तुम्ही आणलंच नाही.
आणि ते मला कवा कवा दिसतं या कचऱ्यात दिसतं या.
बघा हे असं आहे तुमच्या दाजीचं.
काय आता काय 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 कुणाला बोलता बाबा बहिणी सांगा.
मी होतो तेव्हा तर नव्हतं मी आणलं हो.
हा
काय बी बोलू नका. कधीच तुम्ही आणलं होतं बीटरूट? उगाच काहीतरी काय हो. हा
तुला आता काय आता आणलं आता एवढ्या बरं खायचं खा म्हणलं खाऊन घ्यावं नाही तर हे बी जाईल परत कचरा कुत्रा कचरा पेटीत.
बा असं आहे तुमच्या दाजी. आम्ही आज खरंच हो हे आणलं आहे, खोटं बोलणार नाही. मी होते तेव्हा तर त्यांनी आणलं पण नाही बीटरूट. कधी आणलं हो तुम्ही?
आणि तसं घेऊ बहिणी नसं आणलं पण मला दिसलं
पण लोकांना तसंच खरं वाटत नाही, खरंच आणलं असं मी कचऱ्या पेट्यात फेकून देते काय म्हणून. इथं ही जास्त आहे लोक आहेत त्यांना बोलायला नुसतं पॉईंटच पाहिजे एकतर.
म्हणून आता बाबा बहिणीनं तर का
लगेच म्हणतात की नवरा काम करून आणतो ही फुलतून देते कचऱ्यात.
आणलंय बाबा बहिणीनं. आता म्हणलं बघा आता खाऊन तर टाकावं संपून टाकावं.
झालं का?
देवीला आणले एकच आणलंय आता का नाही म्हणतात काय घ्यावा एक. ते बी महाग आहे,
एकदा किती भारी तुमच्या आवडीचा बेत बनवलाय मी, हे केलं कुशाल मला असं म्हणत.
ते बी लय महाग आहे अहो.
आताशी बसला बाई नीट कॅमेरा. तिथं लोकांना काय माहित नसतं, एका एका पॉईंटला लावून घालते. माहितीये का तुम्हाला? तुम्ही सांगितलं का ना मला सकाळची मेथीची भाजी करायला?
हो सांगते ती गेली
गेली का नाही मग मस्तपैकी? कशी झाली सांगा बरं मला.
जोरात झाली बाबा बहिणीनो. परत लय दिवस राहिली की सुकती भाजी बाबा बहिणीनो, लय दिवस झाले सुकती भाजी सुकून जाते अशी.
मी तिला सुकूच तर परत ठेवायचीच नाही ना. करा करा चालू तुम्हाला काम तुम्ही परत
बरं जेवण करा ये बरं का बाबा बहिणीनो, मला खूपच वेळ झाला आता, लयच वेळ झालाय, मला परत जावं लागेल कामावर. दुपार सुट्टी जेवण करा या.
बरं चालू.
आता ज्वारीचं दळण मी करते. कामावर सुट्टी किती वाजता व्हायची?
सारा.
मग होतं की बरं दळण आणतात ना. कशी झाली हो भाजी?
एकच नंबर झाली आहे. एकच नंबर झाली बाबा बहिणीनो, भाजी एकच नंबर झाली आहे.
चांगली झाली. काय झालं तुम्हाला?
नाही त्याच्यात.
लय नाही हा लय आहे त्याची भाजी.
जेवण कराय बरं का, आणि खूप दिवस उशीर झाला आता.
या तुम्ही पण जेवण काय भाऊ ना. काल पण त्यांची वाट बघत बसली तेव्हा लवकर आलतो जेवायला. काल 1:30 वाजता चालतो जेवायला. एकच एकच बीट.
त्याला धुतला, चिरला आणि घेतला.
पोटात टाका. भाजीला बरं झाले. अशी करावी लागते भाजी.
चांगली गेली, मस्त गेली आहे. चांगली बनवली बाबा बहिणी भाजी बरं का. पाणी सुटलं होतं का परत? पाणी सुटलं होतं का? नाही. गोठा झाला पाईपलाईन वाटतं कुठे तरी बाबा बहिणीनो.
त्यात माझ्या स्वयंपाकाचे काय प्यायचं पाणी सुटतं आठवड्यात 10 दिवसात ना, ते बी सुटलं होतं. 4 वाजता सुटून मग सुटतो आले ते. दुसऱ्या लाईनीवर सोडलं होतं वा तेव्हा ते आलतं.
असं नका, थोडंफार गावले आपल्या प्या पुरतं झालं.
मग सगळंच ओतून दिलं पाणी
बरे.
घरातलं. मग आणलं नाही पण थंडा पैसे बघा.
हा, तसं करत चालू होतं.
मग असं पाणी सुटायचं त्या दिवसाचं भरायचं म्हणलं का नको बाहेर.
पाणी ज्या फुल सुटून फुल त्यावेळेस भरायचं.
बीट खायची सहसा जास्त सवय नाही बरं का आपल्याला. मग जरा ही लय त्याची टेस्ट लय वेगळी लागते. तुमच्या दाजीला आवडतं आणतात ते कधी कधी, पण माझ्या गेल्या आठवड्यात आलतं, आणलं होतं नव्हतं आणलं. उगाच माझ्या खोटाळा घेऊन नका तुम्ही. कळलं? हं?
दमाट जेवा. कालवण चुरा की भाकरी.
मी काय होतो?
म्हणलं
भाजी दिली काढून
द्या टाका भाजी.
कमी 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 कमी.
काय तुम्हाला किती भाजी करू म्हणलं केली तर आता खावा नाही.
मला लागतं या.
काय?
बीट बीट.
खा खा. माझ्याकडे भाकरीला भाजी लागते बीटपॅटच्या.
बघा. टेस्ट आहे भाकरीला.
देऊ का तुम्हाला कडं?
दुकान
हं? हो. नको.
कडक नाही.
कडं की. हे कडक केलेलं आहे. मस्त बघ. कडक करायला.
कसं आलाय मग? गॅस कसं आला? त्याच्या का घेतलं?
विचारा की त्याला तुम्ही जाऊन. कसं चाललंय भाऊ म्हणा, मी तुला बसवल्यापासून तुझ्या काही लक्ष दिलं नाही मी.
काय वास बीस काय? काय टेन्शन?
मला विचारतात की गॅस कसा चाललाय, तर म्हणलं विचारा तुम्ही जाऊन त्याला विचारा की बाबा मी तुला जोडल्यापासून मी काय तुला विचारलं नाही, तुझं कसं आहे कसं नाही, बरंच चाललंय का, तुला मी विचारलं नाही.
वास बीस काय?
हं?
काय?
काय जाणवत नाही बघा आपल्याला. नाही तो असलीच काय.
भीती वाटते हो, नवीन टाके आहे.
एकदा असं झालं, लिकेज होते टाके आमची, कारण निम्मी अर्धी झाली तर त्याचा नुसतं वासच यायचा. मी म्हणायचं ना वास येतोय वास येतोय, हे काय म्हणायचं मला इयर निघते तर इयर म्हणायचं ना.
हो हो.
आणि मग ह्यांनी आम्ही तर घरी चेक केली, पाणी पाणी टाकून चेक करते ना, मग बुडबुड यायला लागले हे ना.
वाल झाला होता वाल.
आता मला कार्यक्रम चांगला चांगला.
बरं बाबा लवकर बघितलं तर काय खरं नव्हतं मग. ते सुळकी मारली असती मग वर. नसते बघितलं तर सुळकी मारली असती वर मग.
जेवण करा उशीर, म्हणजे मी तर उशिरा जेवण करते बरं का. त्याचं काय ना, काल लय भूक लागली होती मला, इतकी भूक लागली होती मला काल.
काल? हा.
तुमची वाट बघत बसली. तुम्ही म्हणता 1 वाजता येणार आहे.
हो.
नाही, 2 वाजता येणार आहे म्हणता, बरोबर का? बस माझं काम करत.
काल लय गडी होतं, आज गडी नाही आज दोघं होतो आम्ही, आज दोघंच आहे, काल लय गडी होतं.
आणि तुम्ही लवकरच आला. 1:30 वाजता आला का जेवायला?
हो.
मग माझ्या हातात काम पण मी तशी ठेवू शकत नाही ना. मग काम झाल्यावर जेवायला घेतलं तर काय भूक लागली होती. त्यात कालचा बेत बी एकच नंबर बनवला होता मी काळ्या एवढ्याला.
हा, आता बाबांनी भेटले जोर लय भारी होता.
जवळ कामाला असलं बरं असतं मला.
असं बरं.
जवळच आपलं दुपारचं घरी जेवण करायला येऊन 4 घंटा बसायला येते.
हो.
किती तास सुट्टी असते तुम्हाला?
1ला, 1.5ला, 2.5ला.
झुपी.
आपल्या ह्याच्यात.
आपल्याला कसं अर्धा तास एक तास सुट्टी असते.
2 तास दिले, 1 तास.
आपल्या ह्याच्या म्हणल्या गड्यांनी काम केलं. चला असू द्या, मस्त असा बेत आहे भाऊ बहिणीनं आपला.
असं बाबा होईल, असं बेत आहे बघा.
जाता तुमचं बी दाजी आता जेवण.
खूप झाला उशीर.
फरसाणा बी आणलाय त्यांनी. आमच्या सासूबाई मग कसंच कलर आणले, कसं कलर ते एवढा वाघा एवढा आहे काय तसला पांढरा.
हा. बागा एवढा, बागा एवढा पांढरा, एक नंबर.
बनवली मेथीची भाजी
भाजी एक नंबर झाली बघ का बाबा.
एक नंबर नाही बनवली.
एक नंबर झाली भाजी बाबा.